नमस्कार, कसे आहात सर्वांना? श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि दिवसाची इथं सुरुवात करते. इथं ना चहा नाश्त्याची भांडी माझी घासून झालेली आहेत आणि इथं मी इथं कळशा घासून घेते. इथं आम्हाला पियाचं पाणी कळशा घासून मला भरायच्या होत्या आणि मग आता ते पाणी तापत ठेवण्या ठेवायचं होतं गॅसवर, कारण आम्ही इथं गरम पाणी करूनच पितो, थंड पाणी पित नाही. गरम पाणी करून मटक्यामध्ये ओततो आणि मग ते पितो थंड झाल्यावर. तर आता इथं मी ह्या भरून घेते कळशा. सकाळचा टाईम आहे. आता हे झालेलं आहे माझं. आता इथं मी डब्बा बनवते. त्याच्या अगोदर मला इथं चटणी बनवायची होती. इथं मी शेंगदाण्याची चटणी बनवते. तर सुरुवातीला आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे आहेत ना कच्चे, ते इथं भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्ही भाजलेलेसुद्धा शेंगदाणे इथं वापरू शकता. आता याच्यानंतर ह्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे मी. ओलं म्हणजे थोडंसं सुकलेलं होतं, पूर्ण असं ओलसर वगैरे नाही आहे, कोरडं, बऱ्यापैकी कोरडं झालेलं होतं, तेच खोबरं इथं वापरले. किंवा तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. जास्त दिवस टिकवून ठेवायचे असेल तर सुक्या खोबऱ्याचा वापर करा. आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आपल्याला. ह्याच्यामध्ये मिरच्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहेत. मी इथं काश्मीरी मिरच्या दोन टाकून घेतलेल्या आहेत. तुम्ही साध्या मिरच्यासुद्धा टाकू शकता. आता मी इथं हे सगळं असं व्यवस्थित असं भाजून घेते. बाजूला मी इथं भाताचा कुकर लावलेला आहे. भाजी माझी तयार झालेली आहे. सकाळी लवकरच टिफिन बनला जातो सहा वाजता, पण हे राहिलेला जो बाकीचा होता मिस्टरांचा तो मी आत्ता करते, कारण मुलीचा डब्बा सकाळी सहा वाजताच झालेला आहे. त्याच्यासोबत भाजी माझी बनवून तयार आहे. आता मला फक्त चपात्या बनवायच्या बाकी होत्या. नाश्ता वगैरे करून घेतला, थोडा वेळ होता म्हणून म्हटलं चला आता करून घ्यावं, म्हणून थोडासा उशीर झाला होता. आता हे चांगलं असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चांगलं लालसर असं भाजून दिलेलं आहे. हे थोडंसं मी जिरंसुद्धा टाकलेलं आहे. जिरं, खोबरं, शेंगदाणे आणि काश्मीरी मिरच्या दोन कलर येण्यासाठी टाकलेले आहेत. की तिखटपणा येण्यासाठी तुम्ही दुसऱ्या मिरच्यासुद्धा वापरू शकता किंवा तुमचा मसाला मिक्सरमध्ये वाटताना तोही टाकू शकता. आता हे बऱ्यापैकी भाजलेलं आहे. नंतर मी हे बाजूला काढून ठेवलं. आता म्हटलं चपात्या बनवून घ्यावं. मग ह्यांच्या डब्याच्या मी इथं चपात्या बनवून घेतल्या आणि आमच्या स्वतःच्यासुद्धा. आता चपात्या बनवून झाल्या, म्हटलं चटणी करून घ्यावी. तर मिक्सरमध्ये आता वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता हे व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काश्मीरी मिरची पावडर थोडीशी मी इथं दोन चमचे टाकलेली आहे आणि घरगुती जो मसाला आहे लाल तिखट तो टाकून घेतलेला आहे आणि मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे एकदा फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. जास्त असं पावडर करायची नाही, जाडं भरडं असं वाटून घ्यायचं आहे. मग असं थोडंसं टेस्ट करून बघितलं, अगदी छान चटणी झाली होती. नंतर मी असं टिफिनसुद्धा भरून घेतलं. मग आता चपात्या दिलेल्या आहेत, भात आहे, भाजी मसूरची भाजी मी बनवलेली होती, चटणी बनवलेली आहे, दही आहे. तर असा होता आजचा सकाळचा माझा हा व्लॉग. तर कसा वाटला तुम्हाला? माझे तुम्हाला असे मॉर्निंग रुटीनचे व्हिडिओ बघायला आवडतील का? नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.